तर स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो, कारण की आता 9 वाजलेत मित्रांनो व आवरून बाहेर जायचं होतं आपल्याला. तर राहुरीला जायचं होतं मित्रांनो गाडीच्या सर्व्हिसिंगसाठी. तर जायच्या आधीच मित्रांनो गाडी बिघडली आपली, कारण की मागचा जो प्रॉब्लेम झाला होता तिला, तिचं करंट सप्लायरचं ते फीज असते ना तीच जळून गेली. त्याच्यामुळं मग गाडी उभी सध्या. आता तिला न्यावा कसं हा प्रॉब्लेम झाला आहे मित्रांनो, कारण की चालूच आहे ना, करंटच धरा ना ती. त्याच्यामुळे आहे ना सकाळी चालू करून पाहिली तिला, चक्कर पण आणलं पण काही चालू झाली नाही. हे बघा चालू करून दाखवतो तुम्हाला, फक्त असंच होतंय. हा प्रॉब्लेम झाला आहे मित्रांनो. मागं तिला पण हा प्रॉब्लेम झाला होता. तर 2-2.5 हजारची मी ती किट टाकली होती मित्रांनो. इथे ती किट असते ती बसवली होती, बहुतेक आता ती डबल जळली काय ना असं वाटतंय मला बरं का. आता जावा तिला आपण घेऊन जाऊ दाखवायला, फिटरकडे नाही न्यायचं आता, डायरेक्ट शोरूमला घेऊन जाऊ. कारण की मागच्या टायमिंगला पण मी शोरूमवरूनच किट आणून टाकली होती तिला, पण तरी देखील आज ती जळाली. म्हणजे 15 दिवस झाले असतील माझ्या अंदाजे तेव्हा टाकली होती तिला किट. आता डबल बसावं लागेल ती तरी तिकीट एवढीच असते मित्रांनो, पण 2-2.5 हजारची ती असते बरं का. कारण की तीनदा तीनदा तेच खर्च करायला नाही परवडायचं आपल्याला. इथून न्यायला तिला गाडीमध्ये टाकून न्यायचं राहुरीला म्हटलं 301 रुपये घेतात, 300 कोणी जास्त पण घेतं. आता बघू एखादा टेम्पो वगैरे बघू, त्याच्यात गाडी टाकू आणि घेऊन जाऊ राहुरीला. राहुरीला न्यायचं म्हटल्यावर खर्चाचेच काम आहे मित्रांनो, कारण की 15 दिवसापूर्वीच आपण घेऊन गेलतो तिला, टेम्पोमध्येच नेलं होतं मी. कसं त्या टायमाला पण तेच प्रॉब्लेम झाला होता, आत्ता पण तेच प्रॉब्लेम आहे. आता ह्या टायमाला किती तासात रिकामी करून देते गाडी काय माहीत नाही. तर दिवसभर तिथं नेली म्हटल्यावर तिथं पण दिवसभर बसावं लागतं. सर्व्हिसिंगला चाललं होतं मित्रांनो, पण सर्व्हिसिंगला तिकडं जायच्या आधीच इकडं गाडीने बंद पडून गेली. आपण टेम्पो वगैरे बघू आणि घेऊन जाऊ तिला आता राहुरीला. तर मित्रांनो गाडी घेऊन आलो राहुरीला. राहुरीला आलो मित्रांनो, गाडी शोरूमला लावली, कारण की खाजगीमध्ये काम करून काही उपयोग नाही व्हायचा म्हटलं. काय असेल तिचं पार्ट आहे डायरेक्ट होंडाचं ओरिजिनल टाकून देऊ, त्याच्यामुळं तिला लावलं शोरूमला आणि इथं आलो बरं का. या बघा आपली शेगडी घेऊन आलो इथं gas agency, Lakshmi gas agency राहुरीची आहे मित्रांनो. या बघा आपले ती नळी म्हटलं चेंज करून घ्यावा.
नळी चेंज करायची. आणि कसं आहे मित्रांनो, जास्त गॅस आहे ना चालत नव्हता फुल असा. तर चालू आहे मित्रांनो काम, त्यांचं काही काम निघालं तर ते मध्ये गेले मित्रांनो. आणि गाडी मित्रांनो टेम्पोमध्ये घेऊन आलो. बघा मित्रांनो, ते पाहुणे बसले तिथे टेम्पोमध्ये, मी इथं गॅस रिपेअर करतोय. मग हे गॅस रिपेअर वगैरे झाला का ही गाय शेगडी देऊ त्यांच्याकडे, ते देतील घरी. कसं आहे आपले पाहुणे जे घरी शेगडी पोच करते, मग आपण शोरूमला गाडीपाशी थांबू, काय असेल ते तिचं करूनच घेऊ आज फायनल, आहे का नाही. कारण की रोज रोज असं बिघडणं म्हणजे चांगली गोष्ट नाही. रोज नाही पण भरपूर दिवसापासून तिला आत्ताच 1500 म्हणजे 2000ची किट टाकली होती, ती जळून गेली. बघू आता इथं किती टाईम लागतो, मग निघू आपण. त्या बघा तिकडेच ते पाहुणे, इथून नाही गेलो का शोरूमला जाऊ. शोरूमला 4-5 वाजते ते बोलत होते, कारण की भरपूर गाड्या होत्या पुढं. तेवढं झालं का आपला नंबर लागला ना मग लवकर घरी जाऊ आपण निघून. तर मित्रांनो आता 3 वाजलेत, पाहुण्यांपाशी ते शेगडीचं दुरुस्त करून ते दिले काढून मित्रांनो घरी, कारण की आपले तिथलीच गाडी होती तेव्हा काय एवढं टेन्शन नव्हतं. म्हटलं गॅसची जरी शेगडी गेली ना तर आपण गाडी नीट झाल्यावर जाऊ म्हटलं घरी. शोरूमलाच उभा आहे मित्रांनो. हे बघा हे होंडाचं शोरूम इथं. इथं आलो मित्रांनो, मध्ये काय व्हिडिओ काढायला काय परवानगी नाही वाटतं, त्याच्यामुळं म्हटलं बाहेरच आलो. ह्या बघा इथं सर्व्हिसिंग रूम आहे, तिथं इथून मध्ये जावं लागतं. ती गाडी निघली ना मित्रांनो तिकडं. ह्या बघा इकडं शाईन वगैरे गाड्यांचे लावलेलं आहे गाड्या. आणि पलीकडून हिरोचं शोरूम आहे आणि इकडं होंडाचं आहे मित्रांनो. एकच ठिकाणी दोन्ही पण गाड्या भेटतात, त्याच्यामुळं काही एवढा इश्यू येत नाही. आता आपल्याला टाईमच लागेल मित्रांनो, कारण की अजून काय गाडीचं काम झालेलं नाही आपलं. हे बघा इथंच थांबलं, मग म्हटलं कवर तिथं पण बसून बसून कंटाळा येतोय. बाहेर तरी कसं गाड्या वगैरे बघायला भेटत आहे तिथं. बाहेर म्हटलं यो पुणे आपलं नगर शिर्डी हायवे आहे ना, इथं भरपूर वाहतूक चालू असते. इलेक्ट्रिक गाड्या वगैरे सर्व भेटते बरं का इथं. त्याच्यामुळं काय एकदम जोरात चालले ॲम्ब्युलन्स. हायवे रोड असल्यामुळं खूप गाड्या मित्रांनो ॲम्ब्युलन्स वगैरे चालू असतात ना. आपल्या घरी जरी असलं ना तर खूप गाड्यांचा आवाज येत असतो, ॲम्ब्युलन्स वगैरे. का श्रीरामपूरच्या गाड्या, आसपासच्या गाड्या, जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं म्हटल्यावर हा जो रोड आहे ना आणि आपलं घर ह्याच रोडच्या कडाला आहे मित्रांनो, आहे की नाही. आपल्याला पण ह्याच रोडने जायला यायला हा जो रोड आहे मित्रांनो. तर बघू मित्रांनो, बघा गिरायक आलंय वाटतं गाडी घेण्यासाठी. कसे चॉईस वगैरे करतात आणि मित्रांनो 5-10 म्हणजे मी जसं आलोय ना मला एवढं कळलं मित्रांनो, कारण की सेन्सरच्या ज्या गाड्या आहे ना त्या काही पण प्रॉब्लेम काढतात बरं का. कारण की माझ्या पुढं 2-1 गाड्या अशा आल्या का त्यांना ऑटोमॅटिक गाडी बंद पडते 1 किलोमीटर गेल्यावर, 2 किलोमीटर गेल्यावर, असं त्यांचा प्रॉब्लेम आता. मी स्वतः ऐकला, मग थोडं वेगळं वाटलं बरं का. म्हटलं गाडी घ्यावा की नाही, नवी आहे की नाही. बरी म्हटलं आपली शाईन गाडी आहे की नाही, बिगर सेन्सरची गाडी आहे, काय प्रॉब्लेम नाही. थोडाफार प्रॉब्लेम आला तर सॉल्व करून तीच वापरू, कुठं नव्याच्या मागं लागता म्हटलं, आहे की नाही. लई जर प्रॉब्लेम देत असली तर बघू, आहे की नाही, घेऊन टाकू ना तर मग नवी. ह्या बघ टेस्ट ड्राय करून आला बरं का हा गाडीवाला. ही गाडी बघा मित्रांनो, रॉयल एनफाईटची. तर मित्रांनो मी आता घरी आलो आहे, कारण की आपली सर्व्हिसिंग वगैरे झाली, शोरूम वगैरे निघून तिथून बाहेर पडलो मित्रांनो. आणि कसं पटकन अंधार होत होता, म्हटलं लवकरात लवकर घरी जाऊन कसं थोडंफार पाऊस पण येत होता, त्याच्यामुळं अर्जंटमध्ये घरी आलो मित्रांनो. तरी मला 6 वाजले घरी यायला. गाडी केली मित्रांनो नीट. आता ते शोरूमवाले बोलले की काही प्रॉब्लेम झाला तर पुन्हा गाडी घेऊन या, बघू आता काही प्रॉब्लेम गाडी देते की काय. तुम्हाला गाडी दाखवतो मित्रांनो. ते बघा गाडी आणून उभी केली. कसं आहे मित्रांनो, ऑइल वगैरे चेंज करून घेतलं, तसंच गेलो होतं. तर गाडीला तसं काहीच प्रॉब्लेम नाही आहे बरं का, पण थोडा काहीतरी मशीनमध्येच प्रॉब्लेम वाटतोय. आता जर बिघडली तर बघू आपण डायरेक्ट मशीनच जनरेट करून टाकू गाडीचं. हे बघा किती नवी गाडी दिसते मित्रांनो, कोणी बोलणार पण नाही ही गाडी बिघडती असं म्हणून. एकदम चकाचक गाडी, एकदम 2018ची गाडी आहे मित्रांनो माझी, पण कोणी म्हणणार नाही का एवढी. आणि कसं एक हाती वापर आहे, जास्त काही नाही, मग मी स्वतःच वापरतो. टायर वगैरे टाकले मित्रांनो महिन्यापूर्वी, महिना नाही 15 दिवस झाले मित्रांनो, त्यापूर्वी टायर टाकून घेतले तिला. बघा किती न चमकती गाडी, एकदम नवी नवी वाटती, खूप अशी छान आहे गाडी मित्रांनो अजून देखील. तर मित्रांनो मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो, कारण की अपलोड पण करायला टाईम लागतो. पावसाचे दिवस असल्यामुळे ना का टाईम घेता अपलोड व्हायला, त्याच्यामुळे लवकरच अपलोड करू. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. व सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र मित्रांनो. भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये एक छानशा.